तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण लिहिलेलं आहे लाडक्या बहिणींना आणि भावांना मोठी संधी तलाठी भरती दोन हजार पंचवीसमध्ये. तर बघा, असे का लिहिले आहे, तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्यावर तुम्हाला माहीतच पडून जाईल. तर बघा, तलाठी भरती येत्या दोन महिन्यामध्ये संपूर्ण प्रोसेस जे आहे ते चालू होणार आहे. तलाठी भरतीची जाहिरात जी आहे ती रेडी झालेली आहे आणि दोन महिन्यामध्ये सतराशे इतक्या जागांसाठी ही भरती निघणार आहे. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला एक जागा जी आहे ती कशी फिक्स करायची आहे आणि या एक जागा फिक्स करण्यासाठी तुम्हाला आपली हेल्प कशी होणार आहे ते संपूर्ण या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळणार आहे. तर तुम्हाला असं काही मार्गदर्शन या ठिकाणी करणार आहे की दोन हजार पंचवीस आणि सव्वीसमध्ये तुमचं तलाठी बनण्याचं स्वप्न जे आहे ते हंड्रेड पर्सेंट आपण पूर्ण करणार आहोत. त्यासाठी बघा, हा व्हिडिओ संपूर्ण बघा, याची सर्व माहिती आणि तुमच्यासाठी एक नवीन ऑफर जी आहे ती काय आहे संपूर्ण तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला देखील दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीसमध्ये तलाठी व्हायचे असेल आणि जर तुम्ही हे येणारे सहा महिने आपल्याला दिले तर या ठिकाणी मी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट गॅरंटी देतो की तुमचं तलाठी भरतीमध्ये सिलेक्शन जे आहे ते मी करून देणार आहे. तब्बल या ठिकाणी आपण एक हजार तलाठींना या ठिकाणी सिलेक्ट करण्याचं टार्गेट ठेवलेलं आहे आणि हे टार्गेट मी पूर्ण करून देणार आहे. तर बघा, दोन हजार तेवीसमध्ये जी तलाठी भरती झाली होती त्या ठिकाणी मला वन नाईंटी टू इतका स्कोअर जो आहे तो मिळाला होता. तर बघा, या ठिकाणी मला वन एटी मार्क होते, परंतु या ठिकाणी नॉर्मलायझेशनमध्ये माझे बारा मार्क वाढले होते आणि वन नाईंटी टू स्कोअर झाला होता. त्यामुळे या ठिकाणी तलाठी भरती कशी क्रॅक करायची, त्यामध्ये कसे जास्तीत जास्त मार्क घ्यायचे, हे सर्व अनुभव जो आहे तो मला चांगल्या प्रकारे आहे. त्यामुळे माझ्यासारखं गायडन्स जे आहे ते या ठिकाणी तुम्हाला देणारं भेटणार नाही. तर बघा, या ठिकाणी ज्यांना अनुभव असतो तोच चांगल्या प्रकारे गायडन्स देऊ शकतो. आणि या आधीची भरती देखील मी क्रॅक केली होती, परंतु काही कारणास्तव मी या ठिकाणी जॉईन केले नाही. तर हे नागपूर रिजनसाठी माझी या ठिकाणी मला जॉईनिंग देखील मिळाली होती. बघा, नागपूरसाठी मला या ठिकाणी जॉईनिंग देखील मिळाली होती. तर आता या ठिकाणी तुम्हाला मी सुरुवातीपासून मार्गदर्शन करणार आहे. जोपासून तुम्ही आपल्यासोबत जॉईन व्हाल तेव्हापासून तर तुमचं एक्झाम होईपर्यंत या संपूर्ण जर्नीमध्ये मी तुमच्यासोबत राहणार आहे आणि तुम्हाला सर्व काही तुमच्याकडून करून घेणार आहे. प्रत्येक या ठिकाणी अभ्यास तुमच्याकडून स्टडी मटेरियलपासून तर सर्व काही तुम्हाला प्रोव्हाइड करून मी तुमच्याकडून सर्व काही करून घेणार आहे आणि तुमचं सिलेक्शन हंड्रेड पर्सेंट या ठिकाणी करून देणार आहे. तर बघा, या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, ज्या खास करून गृहिणी आहे, हाऊसवाईफ आहे आणि घरी त्यांनी संसार सांभाळून त्या तलाठी भरतीसाठी त्यांनी टार्गेट केलेलं आहे आणि सोबत सोबत आपले बंधू जे आहे ते येत्या चार पाच वर्षापासून तलाठीची परीक्षा देत आहे, परंतु त्यांना यश मिळत नाही आहे. तर त्यांना या ठिकाणी अचूक मार्गदर्शन करण्यासाठी आपण खास एक या ठिकाणी बघा कोर्स घेऊन आलेलो आहे. तर फक्त आणि फक्त या ठिकाणी हजार रुपयामध्ये तुम्हाला सुरुवातीपासून तर तलाठी बनण्यापर्यंत संपूर्ण मार्गदर्शन केले जाणार आहे. तर बघा, हजार रुपये या ठिकाणी फारच कमी रक्कम आहे, कारण की बघा बाकीचे क्लासवाले जर तुम्ही बघितले तर या ठिकाणी तीन ते चार हजाराचा कोर्स जो आहे तो घेऊन आलेला आहे. तर ते काही ते त्यापेक्षाही अचूक माहिती तुम्हाला फक्त आणि फक्त हजार रुपयामध्ये तुम्हाला मी प्रोव्हाइड करणार आहे. कारण की बघा आपल्याला या ठिकाणी अनुभव आहे, वन नाईंटी टू मार्क्स मी लास्ट इयरला घेतलेले होते. तर तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण पेपर होईपर्यंत तुम्हाला सर्व मार्गदर्शन केले जाणार आहे. या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो की बघा तलाठीमध्ये सर्व जे काही टॉपिक्स असतात, मराठी, त्यानंतर इंग्लिश, मराठी, इंग्लिश, बुद्धिमत्ता आणि गणित सर्वांचा तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ देखील मिळणार आहे. आणि जर तुम्ही आपल्या या ग्रुप जो आहे पेड ग्रुप हजार रुपयाचा त्याला जर जॉईन केले तर तुम्हाला संपूर्ण माहिती स्पेशल तुम्हाला तुमच्या नंबरवर दिली जाईल आणि तुम्हाला काहीही अडचण पडली तर तुम्ही डायरेक्ट आपल्याला मेसेज करून देखील विचारू शकता. आणि त्या ठिकाणी बघा आपण एक स्पेशल ग्रुप देखील तयार करणार आहोत. तलाठी भरतीचा आपल्याकडे एक ग्रुप आहे ज्यामध्ये एक्केचाळीस मेंबर आहे. आणि जर तुम्ही आपला हा पी ए पेड कोर्स हजार रुपयाचा घेतला तर त्या ठिकाणी तुम्हाला एक आपण स्पेशल ग्रुप तयार केलेला आहे तलाठी भरती पेड ग्रुप. तर यामध्ये सर्व काही पेड मेंबर्स असणार आहे आणि त्यांना डेली टार्गेट्स वगैरे दिले जाणार आहे आणि संपूर्ण अभ्यासाची तयारी त्यांच्याकडून घेतली जाणार आहे आणि हंड्रेड पर्सेंट तुमचे सिलेक्शन जे आहे ते या भरतीमध्ये करून दिल्या जाईल जर तुम्ही आपलं सांगितल्याप्रमाणे सर्व काही फॉलो केले तर. बघा हजारो रुपये काही जास्त रक्कम नाही लाडक्या बहिणींसाठी. बघा या ठिकाणी दर महिन्याला पंधराशे रुपये येतात, तर त्यामधून त्यांनी जर हजार रुपयाचा कोर्स विकत घेतला तर येत्या सहा महिने जोपर्यंत तला तलाठीची भरती होत नाही तोपर्यंत तुम्हाला मार्गदर्शन केल्या जाईल आणि तुमची सिलेक्शन होण्याची जिम्मेदारी जी आहे ती या ठिकाणी आपली राहील. त्यानंतर बघा परीक्षेचा फॉर्मच भरायला तुम्ही हजार हजार रुपये पे करता, दरवर्षी तुम्ही हजार हजार रुपये पे करता, दरवर्षी प्रत्येक एक्झाम भरता, पण तुमचं सिलेक्शन होत नाही कारण की तुम्हाला त्या ठिकाणी योग्य मार्गदर्शन मिळत नाही. तर या ठिकाणी तुम्हाला आपण योग्य मार्गदर्शन देऊ आणि फक्त हजार रुपयाचं या ठिकाणी तुम्ही जर जॉईनिंग केली तर तुम्हाला सिलेक्शनचं संपूर्ण या ठिकाणी मार्गदर्शन केल्या जाईल. आणि सोबत सोबत बघा तुम्हाला या ठिकाणी सर्व काही मटेरियल देखील प्रोव्हाइड केले जाणार आहे. तुम्हाला मी दाखवून देतो की या ठिकाणी तुम्हाला कशा प्रकारचे मटेरियल प्रोव्हाइड केले जाणार आहे. तुम्हाला सर्व काही पी डी एफ जे तलाठीसाठी महत्त्वाचे आहे सर्व पी डी एफ प्रोव्हाइड केले जाणार आहे. बघू शकता तुम्ही सामान्य विज्ञानाची हजार प्रश्नाचा संच तुम्हाला देणार आहे एकदम फ्री, भूगोलाचा पाचशे, त्यानंतर सोबत सोबत भूगोलाचे आपल्याकडे दोन हजार एम सी क्यूज आहे, त्यानंतर हजार जी केचे प्रश्न आहे, आधुनिक भारतावर दोन हजार प्रश्न आहे, आधुनिक महाराष्ट्रावर दोन हजार प्रश्न आहे, प्रयोग व त्याचे प्रकार, सर्व व्याकरणाच्या टॉपिक्सवर प्रश्न आहे, अर्थव्यवस्थावर, पंचवार्षिक योजनांवर, आर्थिक संकल्पनावर, राज्यघटनावर संपूर्ण पी डी एफ तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहे डायरेक्टली तुमच्या व्हॉट्सअप नंबरवर. आणि तुम्ही जेव्हा या पेड ग्रुपमध्ये याल तर त्यामध्ये तुम्ही चर्चा करू शकाल, तुम्हाला सर्व मटेरियल प्रोव्हाइड केलं जाईल. त्यानंतर तुम्हाला व्हिडिओ कोर्सेस प्रोव्हाइड केले जाणार आहे आणि फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला यूट्यूबवरील व्हिडिओ बघायला मिळणार आहे आपले प्रत्येक टॉपिकवरचे, आणि डाऊट देखील तुम्ही डायरेक्टली विचारू शकता. तर संपूर्ण सिलेबस तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहे आणि जो पल ज्यामधून तलाठी भरतीमध्ये हंड्रेड पर्सेंट प्रश्न विचारले जातात ते सर्व टॉपिक कवर कवर केले जाणार आहे. आणि सोबत सोबत मागील वर्षाच्या ज्या काही प्रश्नपत्रिका होत्या त्यासुद्धा आपण बघणार आहोत. तर या ठिकाणी जर तुम्हाला आपला पेड कोर्स घ्यायचा असेल फक्त आणि फक्त हजार रुपयाचा, तर तुम्ही तुमच्यासाठी एक आपण नंबर या ठिकाणी देतो बघा, तुम्हाला फक्त या नंबरवर मेसेज करायचा आहे. तर बघा nine two eight four three zero seven one eight four, तर या नंबरवर तुम्ही काही मेसेज करा, व्हॉट्सअप मेसेज करा की तुम्हाला हा पेड कोर्स घ्यायचा आहे. तर त्यावर तुम्हाला संपूर्ण माहिती जी आहे ती दिली जाणार आहे. तर यावर्षी तुम्हाला तलाठी बनवण्याची जिम्मेदारी जी आहे ती आपली आहे. फक्त तुम्हाला आपल्या सांगितलेल्या इन्स्ट्रक्शन फॉलो करायचे आहे या येत्या चार ते पाच महिन्यापर्यंत. तर चला, ज्यांना पण पी डी एफ कोर्स घ्यायचा आहे त्यांच्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये देखील मी आपला व्हॉट्सअप नंबर सोडून देतो. त्यावर तुम्हाला फक्त मेसेज करायचा आहे की हंड्रेड थाउजंड रुपयाचा पी डी एफ कोर्स तुम्हाला घ्यायचा आहे. तलाठीमध्ये तुमचं सिलेक्शन जे आहे ते हंड्रेड पर्सेंट यावर्षी मी करून देणार आहे. तर बघा, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा पी डी एफ कोर्स तुम्हाला सोबत सोबत व्हिडिओ हा जो हजार रुपयाचा कोर्स आहे तो सर्वांपर्यंत पोहोचावा यासाठी व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा.